तर संजय राऊतांनी व्हायरल केलेल्या व्हिडिओवर Sanjay Shirsat यांनी स्पष्टीकरण दिलंय. व्हिडिओ दिसत असलेल्या बॅगेत पैसे नाहीत तर माझे कपडे होते असं शिरसाट म्हणाले. व्हिडिओ कुणी काढला याबद्दल आक्षेप नाही, मात्र संजय राऊतांनी त्यांच्या मनातील मळमळ बाहेर काढावी असं शिरसाटांनी म्हटलंय. ठाण्यात एक रुग्णालय आहे, त्या रुग्णालयात संजय राऊतांचे हातपाय बांधून त्यांना दाखवा असंही लागेल.
व्हिडिओ व्हायरल होतोय तुमच्या विरोधातला, काय नेमकं प्रकरण? तुम्हाला टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय का वारंवार?
अहो, टार्गेट करायचा त्यांनी प्रयत्न केलेलाच आहे. काय त्याच्यात आहे व्हिडिओमध्ये? गावाहून आलेलो मी, माझ्या बेडरूममध्ये बसलेलो आहे, मग बनियनवर बसलेलो आहे, माझ्या बाजूला माझा डॉग आहे आणि गावाहून आलेलं असलेले ती बॅग आहे, त्यात असलेले कपडे आहेत.
असा दावा केला जातोय की जेव्हा तुम्ही गुवाहाटीला गेला होता तेव्हाचा तो व्हिडिओ आहे. तुम्ही ग-
हा मूर्खपणाचा कळस आहे. एवढा पैशाची काही प्रवास नसतो होत राहत. गुवाहाटीहून आम्ही गोव्याला गेलो होतो, माहिती आहे ना आपल्याला. गोव्याहून आम्ही मुंबईला आलो होतो, मुंबईहून संभाजीनगर, इतका प्रवास करतात का नोटांचा? हा मूर्खपणाचा कळस आहे त्याचा, त्याला त्याच्या डोक्यावर झालेला परिणाम आहे, म्हणून आम्ही त्याची दखल घेत नाही.
शिरसाट सर, एक गंभीर प्रश्न आहे, मी तुम्हाला विचारतो की तुमच्या बेडरूमपर्यंत लोक येतात आणि मग तो व्हिडिओ प्रसारित करतात, तो थेट विरोधी पक्षाकडे जातो, विरोधी पक्ष तो ट्विट करतो आणि तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रकार करतो. हे सर्व गंभीर नाही वाटत?
यांना यांना उद्योग कोणता राहिलेला आहे आता? काय उद्योग आहे यांच्याकडं? मग असं असं तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ टाकून काय तुम्ही काय आमची इमेज कमी होणार आहे? काही कळलं तर पाहिजे ना यांना. काय दाखवताय ते, कशासाठी दाखवतायत? आता तो व्हिडिओ काढला कोणी, आता मला आम्हाला शंका यायला लागली की यांची जासूसी कुठपण गेलेली. आता यांच्यासुद्धा काही हॉटेलचे व्हिडिओ आम्हाला दाखवावे लागतील की काय आता असं वाटायला लागलं.
तुमच्याकडे आहेत त्यांच्या संदर्भात?
अरे यांचे सगळे कारनामे आमच्याकडे आहेत. आम्ही अशा खालच्या लेवलचं राजकारण करत नाही आणि मला ते आवडत नाही. बोलेगा तो मुंह पे. काय खेटायचं असेल ना तोंडावर खेटतो आम्ही, असे मागं गांडूसारखे आम्ही पळणारे नाही.
त्या बॅगेमध्ये पैसे आहेत असा दावा केला जातोय, बॅगेमध्ये देखील पैसे आहेत असं दिसतंय त्यामध्ये, तुमचं नेमकं काय मत आहे?
तो मॉब केलेला व्हिडिओ आपल्या सुद्धा लक्षात येईल बघा, कट्टू
म्हणजे तो मॉफ केलेला व्हिडिओ असं तुमचं म्हणणं आहे का?
मॉबच केलेला आहे तो.
खूप खूप धन्यवाद Saam टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. तर तो मॉफ केलेला व्हिडिओ आहे असं Sanjay Shirsatांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन अरविंद सह मी सूरज मसूरकर, Saam TV, Mumbai.
तर संजय राऊतांनी व्हायरल केलेल्या व्हिडिओवर Sanjay Shirsat यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.